नमस्कार बलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे माजी मंत्री भारतीय विद्यापीठ आणि भारतीय विद्यापीठ विश्वविद्यालयाचे संस्थापक कुलपती आदरणीय डॉक्टर पटनरावजी कदम साहेबांच्या लोकतीर्थ या स्मारकाचा लोकार्पण सोहळा व पुतळ्याचं अनावरण देशाचे नेते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुलजी गांधी शुभ हस्ते व अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने मल्लिकार्जुन खगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने शरद चंद्रजी पवार साहेब व तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डीजी यांच्या उपस्थितीत हा पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाच्या निमित्ताने सकाळी अकरा वाजता डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखरपणाच्या परिसरात आणि कडेगाव इथे संपन्न होता आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी आयुष्यभर शिक्षण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम करतो छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने ते सातत्याने आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत काम करतात त्यांनी केलेल्या पन्नास वर्षांहून अधिक कार्या करता आपण सर्वांनी येणाऱ्या पाच सप्टेंबर रोजी मोठ्या संख्येने त्यांना दाद देण्याकरता त्यांच्या कार्याला अभिवादन व्यक्त करण्याकरता उपस्थित व्हावं अशी आपण नम्रपणे विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराज